पण वटाणा बी साधारण सर्वसाधारण आहे. वटाणा वटाण्याचं पीक गहू बाहेरच्या दिशेनं भरपूर जायला आहे, दोन तिन्ही दिशेनं जायला आहे, फक्त आतल्या दिशेनं जायला नाही. गव्हाचं पीक भरपूर आहे, त्याच्यावर भाव बी राहील गव्हावर, म्हणजे आतल्या दिशेनं नाही तर बाहेरच्या दिशेनं आहे. पहिले त्याचा भावाचा बी उमटते त्याच्यावर. एक दाणा हरभऱ्याच्या जवळ बी जायला आहे, म्हणजे दुसऱ्या देशातही जाऊ शकते. हरभरा दोन मोठं आत आहे, हरभऱ्याचं पीक आहे, पण भावाचं निश्चित नाही बरं.
हरभऱ्याजवळ सुद्धा गेलाय. याचा अर्थ गव्हाचं पीक चांगलं येईल, भावात सुद्धा तेजी येईल.
कारण आता आपण पाहिलं, आता यावर्षीचं जे पीक आहे हे गव्हाचं फार कमी आलं, त्यामुळे सर्वांना समजते की भावात तेजी येईल. हरभरा दोन दाण्या आतल्या दिशेने थोडे गहू, त्यामुळे पीक साधारण येईल, भावात फारशी तेजी येणार नाही. करडी करडी बाहेरच्या दिशेनं सहा फूट एक दाणा आहे, एक दाणा आतल्या दिशेनं एक फूट आहे. करडी
एक दाणा दोन बोट बाहेर आहे.
भेंडवळ येथील रहिवासी आहे. तर बरेच वर्षापासून ही जे घटस्थापना होते ते घटस्थापना पाहण्याकरता येत असतो. तर त्याचे अनुभव असे आहेत की बरेच वर्षापासून जे येत असतो आम्ही पाहतो, अनुभवाला येतात, तर म्हणजे खरोखर ते खरेच ठरतात. तर महाराजांनी जे सांगितलं त्या पद्धतीनं बरेच वेळा तसं घडतेच. पीक पाण्याचं, पावसाळ्याचं, आणखी राज्याचं राज्याचं कसं बोलू शकत नाही, पण सांगितलं तर काही फरक नाही पडत. जसं आपल्या अळानी मतानं बरं असं आहे ते. तर बरेच वेळा त्यांनी जे सांगितलं ते निश्चितपणे तसंच होते.
मागील वर्षी निश्चित झालं होतं.
हा, मागील वर्षीच मी बरेच वर्ष झाले ते जे- ज्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनंच घडते असं आहे ते.
सध्या काय परिस्थिती सांगली नाही पावसाची, पिकाची, कोणत्या पीक सध्या
पावसाची पहिल्या महिन्यामध्ये पावसाळा कमी सांगितला, दुसऱ्या महिन्यामध्ये साधारण सांगितला, तिसऱ्या महिन्यात भरपूर आणि चौथ्या महिन्यात भरपूर पाऊस सांगितला. अवकाळी पाऊस भरपूर सांगितला.
पीक कसं सांगितलं, कपाशी कशी सांगितली,
पीक कपाशीचे मोगम दाखवलं जरा असं आहे ते. आणखी ज्वारीचं हे ते बाजरीचं पीक चांगलं दाखवलं.
काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
तर कसं असते आता पीक पाणी हे सर्व निसर्गावर अवलंबून असते. पावसाळा जर बराच ज्या ठिकाणी चांगला झाला त्या ठिकाणी भरपूर पाऊस येत, म्हणजे भरपूर पीक येते, आणि ज्या ठिकाणी कमी झालं त्यावेळेस जरा कमी होतं. त्या पद्धतीने त्यांनी सांगितल्याप्रमाणे घडू शकते.
तुम्ही तुम्ही इथचे रहिवासी आहे, तुम्हाला याबद्दल ज्ञात आहे.
हा.
जे पाणीवेळा असतो तो कसा आहे यावेळेस, काय परिस्थिती?
हा. पानविळा जो आहे तो तो यावेळेस कायमच आहे. त्याच्यावर मामूली थोडंसं किंचित समजा असं मातीत पडल्यासारखं समजा मामूली आहे, असं काही एवढं हे नाही जसं असं आहे.
मेरा बोल. रेशमी ले ले.
भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयेचं ही मांडणी केल्या जाते. त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे, प्रथम सर्व पिकांची, कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल, कुठे कमी येईल.
याप्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते. आणि रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केले जाते. तसंच पावसाळ्यातच आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल.
Maharashtra राजकीय राजाचं राजाच्या संदर्भात राजकीय भाष्य काय राहील कोणत्या या काळामध्ये?
राजकीय कोणत्याही प्रकारचा यावर्षी भाकीत केला जात नाही, कारण आचारसंहितेचा आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये. यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे, कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे. तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर, तर ते कायम आहे.
किती वाण ठेवून हे भाकीत केलं जातं?
हे अठरा प्रकारचे धान्य ठेवले जातं या ठिकाणी.
राजासाठी कुठलं प्रतीक होतं त्यावेळेस?
राजाचं कोणतं प्रतीक नव्हतं.